धुळे शहरात बारा श्वानांच्या मृत्यूने खळबळ. श्वानांचा मृत्यू कशामुळे, कारण अद्याप अस्पष्ट. धुळे शहरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील देवपूर भागात बारा श्वानांचा मृत्यू झाला आहे. शहरातील देवपूर भागातील इंदिरा गार्डन परिसरातील वर्षा बिल्डिंग जवळ एकाच दिवशी बारा श्वानांचा मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. हा श्वानांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याची सखोल चौकशी करावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी धुळ्यातील प्राणीप्रेमींनी केली आहे. प्राणीप्रेमी गेल्या काही काळापासून धुळे शहरात भटक्या श्वानांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. या श्वानांमुळे नागरिकांना त्रासाचा सामना करावा लागत आहे. अशातच आता बारा श्वानांचा मृत्यू झाला असल्याने नागरिकांसह पालिका प्रशासनाचीही चिंता वाढली आहे. धुळ्यात श्वानांचा मृत्यू का झाला याचे कारण अद्याप समोर आले नाही. मात्र नैसर्गिक कारणांनी या कुत्र्यांचा मृत्यू झाला असावा अशी प्रतिक्रिया मनपा अधिकाऱ्यांनी यावेळी दिली. मात्र या प्रकरणासंदर्भात कुठलीही तक्रार प्राप्त झाल्यास नक्कीच याचा तपास करून चौकशी केली जाईल अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी मिसेस मीनाक्षी पाटील, सैन्य अधिकारी कर्नल उत्तम पाटील यांची पत्नी आणि एक अ, सुजाण किंवा जबाबदार नागरिक आणि त्याचबरोबर आधार या प्राणीमित्र आणि संरक्षक अ, संस्थेची सदस्य म्हणून मी हे तुमच्याकडे माझं म्हणणं मांडते आहे किंवा मी मग तुमच्याशी संवाद साधते आहे. नुकतीच आम्हाला ही बातमी मिळाली आहे की काल एका परिसरामध्ये इंदिरा गार्डनजवळ बारा कुत्र्यांची नैसर्गिक मृत्यू झालेला आहे असं आमच्या असं सांगण्यात आलं आहे. पण बारा कुत्रे एकाच वेळेला नैसर्गिकरित्या मरू शकत नाहीत किंवा त्यांचा मृत्यू होऊ शकत नाही. तर ही नक्कीच एक अ, वेगळी घटना आहे आणि कोणीतरी याच्यामागे माणसाचा माणसांचाच हात असावा असा आमचा अगदी अ, पूर्ण अ, कयास आहे. तर दोन दिवसांचं त्या अ, भागातलं C C T V footage तपासण्यात यावं आणि त्या नागरिकांनी ज्यांनी कोणी याच्यामध्ये भाग घेतला असेल आणि ज्यांनी कोणी हे गैरकृत्य घडवून आणलंय त्यांचा त्यांना त्यासमोर जबाबदार धरून त्यांना सगळ्यांसमोर उघडं करावं असं माझी आमची सगळ्यांची मागणी आहे. आपण एक जबाबदार नागरिक म्हणून हे समजून घ्यायला हवं की कुत्रे आपली अ, आपली जबाबदारी नाही आहेत, खरं ते आपल्याला सांभाळतायत. आपल्याला असा समज आहे की आपण त्यांना सांभाळतो, तसं अजिबात नाही आहे. कुत्रे आपल्याला सुरक्षा देतात आपल्यासाठी. एकदा त्यांना तुम्ही एक अन्नाचा तुकडा खाऊ घातला की ते आयुष्यभर तुमच्यासाठी तुमच्याशी लॉयल असतात, तुमची देखरेख करतात, तुमचं स्व- सुरक्षा करतात. पण त्यांच्यासाठी आपण काय करतो, त्यांना अन्नातून विषबाधा होईल असं काम करतो आपण. तर हा आमचा असा संशय आहे की कोणीतरी अन्नामधून त्यांना खाऊ घातलेला आहे, विष दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. हा नैसर्गिक असता तर बारा कुत्रे एकाच वेळेला एकाच ठिकाणी कसे मृत्यू पावतील? तर हा अगदी नक्कीच अ, म्हणजे शंकास्पद ही घटना आहे. तर याचा तपास पूर्णतः करण्यात यावा असा आमचा आग्रह आहे.